नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणार आहोत एका निसर्गरम्य, शांत आणि डोंगराच्या कुशीत असलेल्या पवित्र ठिकाणी म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या मठामध्ये. हा मठ चिपळूणमधील ओझरवाडी या ठिकाणी आहे. गणपतीपुळे ते चिपळूणमधील ओझरवाडी हे अंतर सुमारे 95 ते 100 किलोमीटर एवढं आहे आणि त्यासाठी तुम्हाला 2 तास एवढा प्रवास करावा लागेल. चिपळूण डेपोमधून हा मठ अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर आहे आणि रेल्वे स्थानकावरून 9 ते 10 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. या ठिकाणी तुम्ही रिक्षा किंवा प्रायव्हेट कार करून येऊ शकता. मठाच्या बाहेरच श्री स्वामी समर्थांचा संदेश आहे आणि मठाच्या बाजूलाच डोंगरातून एका बाजूला वाहणारा झरा आहे. मठाजवळ आल्यानंतर शांतता अनुभवायला मिळते. तसेच पक्ष्यांचा आवाज व वाहणारा झरा व आजूबाजूची हिरवळ यामुळे आपल्या मनात एक नवीन ऊर्जा निर्माण होते. या मठाचे वैशिष्ट्य म्हणजे हा मठ डोंगरामध्ये असून त्याच्या बाजूला असणारा हिरवागार निसर्ग बघायला मिळतो. समोरच आपल्याला श्री दत्तगुरू, श्री स्वामी समर्थ आणि श्री गणरायाचं दर्शन होतं. मठाच्या बाहेर आल्यानंतर समोरच तुम्हाला हे सुंदर असं तुळशी वृंदावन बघायला मिळतं. तर मित्रांनो, चिपळूणमध्ये कधी आलात तर या निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठाला नक्की भेट द्या. तर मित्रांनो, व्हिडिओ इथेच थांबवतोय. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त स्वामी भक्तांना शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ.